सन्माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की आपण या सगळ्या प्रश्नातल्या सर्व प्रश्नांना उत्तर दिल्यामुळे नौपाडाचा विषय असला तरी थोडा एक्सटेंड करून छोटा प्रश्न पण महत्वाचा प्रश्न असा आहे की सायबरचे गुन्हे आणि सायबरमध्ये फसवणूक याबद्दल राज्यभरामध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुन्हे रजिस्टर होत आहेत. बीकेसीला सगळ्यांना जावं लागतंय. आपण स्वतः मंत्री महोदय मुख्यमंत्री असताना वांद्रे पश्चिम येथे स्वामी विवेकानंद रोडवरील cyber crime police station, DCP cyber crime, त्यांचं निवासस्थान, त्यांचं ओरिएंटेशन आणि त्यांचे लॅब याच्या एका बिल्डिंगचं भूमिपूजन केलं. ती बिल्डिंग आता जवळजवळ पूर्ण झाली आहे, फर्निचर लेवलला आलेली आहे. आपण राज्याची आवश्यकता आणि मुंबई शहराची आवश्यकता बघता वांद्रे पश्चिम SP रोडचं हे सायबर क्राईम पोलीस स्टेशन आणि लॅब हे किती दिवसात, किती महिन्यात सुरू करणार आणि त्याचं उद्घाटन कधी करणार, एवढा माझा प्रश्न.
निश्चितपणे त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि माननीय आशिषजींनी या ठिकाणी सूचना केली असल्यामुळे मी आज पुन्हा आढावा घेईल आणि आशिषजी लवकरात लवकर जेवढ्या म्हणजे त्याचं मला वाटतं फर्निचरचं काही काम बाकी आहे, आम्हाला तर ते हवंच आहे, त्याच्यामुळे फर्निचरचं काम वेगाने करून त्याची सुरुवात केली जाईल.